ना, की अरे काय तुम्ही सायली अर्जुन असले भारी वाटता वगैरे. शॉट कट झाला की तो प्लुटोवर असतो, मी मार्सवर असते.
मी या या कोपऱ्यात.
आणि असं कधीच नसतं की आम्ही दोघं काही गप्पा मारत बसलोय किंवा असं काही. सीन व्यतिरिक्त आमच्यात तसं फार बोलणंही होत नाही.
काहीच नसतं. धमाल म्हणजे कोण कोणाला मारते कळत नव्हतं, पण कोणतरी मारते गुंड्यांना इतकं माहिती आहे. आपापसात मारत नाही कोणी कोणालाच.
त्यात पाऊस कधी येऊ शकतो किंवा ऊन असू शकतं हे काहीही आम्हाला माहीत नव्हतं. त्यात सिक्वेन्स एवढा मोठा आहे, म्हणजे स्क्रिप्टचा बंचच एवढा मोठा आहे, हे आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा ॲक्च्युली टेन्शन पण आलं होतं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. वटपौर्णिमेचं निमित्त आणि महासंगम, महा एपिसोड, महामालिका सगळं सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं सगळे कलाकार या सेटवर एकत्र आलेले आहेत, अर्जुन आणि सायलीसोबत गप्पा मारणार आहे. खूप खूप स्वागत आहे आणि मला वाटतं खूप हेक्टिक शेड्यूल आहे आणि या सगळ्या पेहरावामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने करतायत, हॅट्स ऑफ तुम्हाला सगळ्यांना. पण मजा येते अर्थात पुन्हा एकदा सगळ्या मालिकेतले कलाकार जेव्हा एकत्र येतात ना, एक एक्सचेंज ऑफ एनर्जी असते, का-, कामाचं क-, एकत्रपणे काम करणं असतं. जुई कशा पद्धतीने राहताय तुम्ही?
अ, मजा तर येतेच आहे ऑफकोर्स. जेव्हा आम्हाला कळलं की चार दिवसांचं हे अख्खं शेड्यूल लागलेलं आहे, इथे आउटडोअर आहे, त्यात पाऊस कधी येऊ शकतो किंवा ऊन असू शकतं हे काहीही आम्हाला माहीत नव्हतं. त्यात सिक्वेन्स एवढा मोठा आहे, म्हणजे स्क्रिप्टचा बंचच एवढा मोठा आहे, हे आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा ॲक्च्युली टेन्शन पण आलं होतं. पण कसं आहे, शेवटी डिरेक्टर्स आणि बाकीचे सगळे ते प्रेशर घ्यायला आहेत, ते ते घेत आहेत. आम्ही इकडे येतोय, आमचे सीन करतोय, मध्ये मध्ये काय ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करतोय, मजा करतोय. अ, आमच्या इतर फ्रेंड्सला जे इतर शोजमधले ते आम्हाला भेटतात आणि अशाच निमित्ताने भेटणं होतं माझ्या काही मैत्रिणींना, अदरवाईज भेटणं नसतं, काय नाही, प्रत्येकजण आपल्या शूटमध्ये असतं. पण धमाल येते आणि अ, चांगलं ह्यासाठी वाटतंय की एका चांगल्या कॉजसाठी हा महा एपिसोड बनला जातोय आणि त्याचा आपण भाग आहोत, तर मग अजून नथिंग बेटर दॅन that, त्यामुळे छान वाटतंय.
आणि बॉईज गँग पण मजा करते एकत्र येऊन
हो, म्हणजे फुल ऑन चालू आहे आमचं तर अ, गप्पा गपशप अँड ऑल. खूप धमाल येते, खूप मजा आहे आणि सगळ्यांसोबत काम करायला मिळतंय. आणि कारण on screen share screen share करता येत नाही. जेव्हा आम्ही इव्हेंट्सला भेटतो, फक्त बोलतो, आम्ही गप्पा मारतो, पण आज आम्ही स्क्रीन शेअर करतोय, त्यामध्ये अ, त्यामुळेच ते प्रत्येकाकडनं काहीतरी चांगली गोष्ट आहे ती शिकायला मिळते.
आणि एकत्र ऍक्शन सिक्वेन्स बघायला खूप इंटरेस्टिंग वाटतं. आम्ही शूट बघतोय.
धमाल म्हणजे कोण कोणाला मारते कळत नव्हतं, पण कोणतरी मारते गुंड्यांना इतकं माहिती आहे. आपापसात मारत नाही कोणी कोणालाच. सो मस्त आहे, मजा आहे.
पण ही जोडी जी आहे प्रेक्षकांना इतक्या वर्षांपासून आवडते, इतकं प्रेम मिळतंय तुमचं. या जोडीमधली एक इंटरेस्टिंग गोष्ट जर शेअर करावीशी वाटली तुमच्या केमिस्ट्रीबद्दल, ती ती कोणती असेल? दोघांनी सांगा.
ॲक्च्युली आमच्यात ऑफस्क्रीन झिरो केमिस्ट्री आहे आणि मे बी तीच ऑनस्क्रीन असेल त्यामुळे वाटत असेल. कारण अ, जे आमच्याबद्दल नेहमी बोललं जातं ना की अरे काय तुम्ही सायली अर्जुन असले भारी वाटता वगैरे, शॉर्ट कट झाला की तो प्लुटोवर असतो, मी मार्सवर असते.
मी या या कोपऱ्यात.
आणि असं कधीच नसतं की आम्ही दोघं काही गप्पा मारत बसलोय किंवा असं काही. सीन व्यतिरिक्त आमच्यात तसं फार बोलणंही होत नाही आणि इतके आम्ही असं असतो.
काहीच नसतं.
बट सीनला आलो आम्ही की मग सीन पुरते आम्ही असतो आणि जे काय घडतं ते सीन पुरतं. पण त्यानंतर मागे आम्ही कंप्लीट म्हणजे, आणि आम्हालाही हे कळलेलं नाहीये की प्रेक्षकांना ते काय आवडलं एक्झॅक्टली त्यातलं, की मे बी आम्ही खूप अ, अ, सायलीचा पण कॅरेक्टर खूप ओपन आहे, अर्जुनचं पण ओपन आहे, असं काही हातचं राखून नाही आहेत ते कॅरेक्टर्स. तर खूप रिअल असतं सीन, म्हणजे काय बोलतो आपण, अ, बोलताना आम्ही बांधील नाही राहत डायलॉग्सला. आम्ही खूप मोल्ड करून घेतो ते आमच्या अकॉर्डिंगली, आम्ही त्याच्या अकॉर्डिंगली मोल्ड करतो. सो मे बी बोलताना ते डायलॉग्स इझी वाटत असतील, ऐकायला इझी वाटत असतील आणि मग त्यातनं अ, लोकांना खूप छान वाटत असेल की ते नॅचरल वाटत असेल, म्हणून मे बी अपील होतो.
I think तीन फॅक्टर्स जे मला वाटत आहेत असायला पाहिजेत. एक आहे तस सिम्प्लिसिटी. दोघांमध्ये अ, एक सिम्प्लिसिटी आहे, एक इनोसन्स आहे, जे जो कामामध्ये सुद्धा दिसतो. Second thing is dedication. दोघेही तितकेच डेडिकेटेड आहेत, स्क्रिप्टला घेऊन असो किंवा सीनला घेऊन असो किंवा किंवा परफॉर्मन्सला घेऊन असो. आणि थर्ड is professionalism. So या तिन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक चांगली वस्तू किंवा चांगला सीन फुलून येतो समोरूनच आणि I think that might attract people a lot.
आणि हे जे काही अहोंच्या ज्या नथी आहेत त्या खूप आवडल्यात मला, कारण सगळ्यांच्या सगळ्यांसाठी आहेत ते ना.
हो, स्टारने आम्हाला गिफ्ट दिल्यात त्या.
सुपर्ब. धमाल करा, मजा करा, छान काम करा. खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.